नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी श्री Suraj Tamboli तुम्हाला महास्कुल GIS ॲपवर जे एरर येतात ते एरर कसे घालवायचे याबाबत मी मार्गदर्शन करणार आहे. सर्वात प्रथम तुम्ही महास्कुल GIS app open करायचं आहे. बघा, माझा हा ॲप कुठे आहे बघा, महास्कुल GIS app आहे. अशा पद्धतीने हा ॲप आहे. तर ह्या ॲपवर एरर काय येतात तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो मी. बघा, अशा पद्धतीने एरर येत असेल तर ही एरर कशी घालवायची याबाबत मार्गदर्शन करणार आहे. आणि दुसरी एरर जर नेटवर्कची असेल तर नेटवर्कमध्ये तुम्ही रेंजमध्ये गेलं पाहिजे. रेंजमध्ये गेल्यानंतर तुमची ती नेटवर्कची एरर जाईल. परंतु ही एरर कशी घालवायची याबाबत मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या महास्कूल बघा ॲपमध्ये जायचं आहे. आपला कुठला आहे, महास्कुल GIS app. बघा, ह्या ॲपवर जायचं आहे. ह्या ॲपला दाबून धरायचं आहे. बघा, असे दाबून धरल्यानंतर त्या ॲपला महास्कुल GIS ॲपला दाबून धरल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला टॅब दिसतील, ॲप इन्फो, अनइन्स्टॉल, शेअर. तर आपल्याला ॲप इन्फोमध्ये जायचं आहे. ह्या टॅबमध्ये ॲप इन्फो या टॅबमध्ये जायचं आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. बघा, मी ॲप इन्फोला क्लिक करतो. बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला हा पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला स्टोरेज युसेजेसमध्ये जायचं आहे, स्टोरेज युजेस, आणि इथे आपल्याला क्लिअर कॅच करायचं आहे. क्लिअर कॅचा करायचं आहे आपल्याला. क्लिअर कॅचा यावर क्लिक करायचं आहे. डाटा क्लिअर करायचं नाही, क्लिअर कॅचे करायचं आहे. आणि क्लिअर कॅचे केल्यानंतर क्लिअर कॅच आपला झिरो होणार आहे. क्लिअर कॅचा झिरो होणार आहे आणि तुमचा तो एरर निघून जाणार आहे. परत मी बॅकला जातो आणि आपलं ॲप ओपन करायचं आहे. बघा, तुमच्या ध्यानात आलं की काय करायचं, परत एकदा मी सांगतो. महास्कुल GIS ॲपला आपण असे दाबून धरायचं आहे ॲपला. ॲप इन्फो येईल, ॲप इन्फोला क्लिक करायचे.
बघा, ॲप ओपन होईल आणि यामध्ये स्टोरेज युजेस या टॅबला क्लिक करायचं आहे. स्टोरेज युजेस, बघा, या टॅबला मी क्लिक करतो आणि क्लिअर कॅचे आपल्याला करायचं आहे. क्लिअर डाटा करायचं नाही, क्लिअर कॅचे करायचं आहे. बघा, अशा प्रमाणे 0 बाईट होईल आणि आपला जो एरर आहे तो निघून जाईल. बघा, धन्यवाद.